आज काय स्पेशल आहे आज स्पेशल आहे मक्काच्या पुऱ्या नमस्ते मी मनीषा मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत मकाच्या पुऱ्या बनवणार आहोत त्यासाठी मी एक वाटी मक्का घेतलेले आहे बघा चांगलं सोलून धुवून घेतलेले आहे मक्का आता ह्याला आपण मिक्सर मध्ये बारीक करून घेऊया दोन हिरव्या मिरच्या घेतल्या त्या मोडून आणि जरा जरा करून मी वाटून घेऊन येते मिक्सरनं बारीक पिसून घेतले बिना पाणी घालता का काढून घेतले सगळं आणि एकदा घालून पिसून येते दुसऱ्यांदा बी वाटून घेतले ती बी काढून घेते घालू नका तुम्ही तसंच बारीक होतात मक्का हळद अर्धा था। चम्मच धन्या पावडर लाल मिरची एक चम्मच मीठ एक चम्मच बारमाच आहे थोडीशी कसुरी मेथी आणि घासून ओवा थोडस हिंग घाल आपण आता चाळून मी बघा एक कटोरी गव्हाचं पीठ घेते चाळूया आपण मस्त पीठ आता आपण मळून घेऊया किती लागते तेवढ्या प्रमाणे घालूया आपण ह्याच्यात पीठ पाणी न वापरता चांगलं मिक्स करून मळून घ्या ना पहिला गे तो डाल हे पा मस्त मळाय लागले मी आणि मी थोडंसं पाणी घातलंय ह्याच्यात छान मस्त मळून घ्या म्हणजे पुऱ्या आपल्या छान बनते में हो तेला तेला में हे पहा मी तेल घेतले थोडंसं तेल लावून घेऊया आपण तेल लावून आणि मळूया ह्याला जेवढं छान मळेल ना तेवढ्या छान पुऱ्या होतील आपल्या पिला जरा पाच मिनटं ठेऊया झाकून हे बघा पीठ आपलं मस्त फुललंय पाच मिनटं ठेवलं होतं आता आपण ह्याला बनवूया

पडपुट्याला पडपुट्याला तेल लावा म्हणजे चिटकत नाही खाली पुरी आता आपण लाटूया बघा किती मस्त येला लेत पुरी आपल्याला लाटायला मस्त झाले पुरी साईडला काढून ठेवूया याला अशा काढून ठेवूया दुसरी लाटूया आपण अशा लाटून घेऊया मग आपण तळूया मी लाटून घेतले त्या पुरी हैं। तेल बी ठेवलेलं आहे ताप आता तेल चांगलं ताप पुरी घालून घेऊया आपण त्याला बघा कशी पुरी फुरतली आपली मस्त पलटूया आपण बघा किती मस्त दिसायला लागलेत कलर बघा किती मस्त आलाय छान भाजले आपली पुरी बघा मस्त तळे काढूया आपण बघा दुसरी घालते मी शिवर आले मस्त फुलून जरा जरा दाबायचं म्हणजे छान फुलते आपली पुरी पलटी करूया मस्त भाजल्या काढूया आपण बी ह्याला बी पुरी सगळ्या पुरी मी अशाच भाजून घेते बघा कशा मस्त फुला लागल्या त्या पुऱ्या आपल्या बघा छान मस्त झाले त्या खुशखुशीत मस्त झाल्या आपल्या पुऱ्या सगळ्या तयार केलेल्या आहेत मी बनवून आणि कशा टमटमीत फुगलेल्या आहेत बघा किती मस्त झाले आहेत पुरे आपल्या आणि नक्की तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असलं तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय पाहिजे नक्की मला कमेंट करून सांगा तर नंतर उद्या भेटूया आपण तवर बा